सोनाळा प्रकल्प वाऱ्यावर, संबधित विभागाची उदासीनता, जिल्हाधिकारी साहेब लक्ष देऊन समस्येचे निराकरण करावे. सोनाळा गावात भीतीचे वातावरण, गावाच्या चोहोबाजूला पाणीच पाणी, भीतीचे वातावरण. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेला सोनाळा प्रकल्प ओव्हरफ्लो चालू असून सोनाळा गावात मात्र मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण दिसून येत आहे. या प्रकल्पामधून 8 गावांना पाणी पुरवठा या प्रकल्पामधून केला जातो व या परिसरातील सोनाळा, वाकापूर, हिरंगी, गोगरी, खेरडा, लाठी, येडशी, शेलूबाजार, तपोवन, पुंजाजीनगर, तरहाळा, पेडगाम व इतरही गावातील हजारो हेक्टर जमीन ही मायनरच्या ओलिताखाली येत असून हा प्रकल्प ओव्हरफ्लो चालू असून सततच्या पावसाने ओव्हरफ्लोची पातळी वाढली असून रात्रीला कोणतेही कर्मचारी दिसून येत नाही व प्रकल्पाच्या संरक्षण भिंतीवर कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही. तसेच संरक्षण भिंतीच्या लगतच सोनाळा हे गाव वसले असून पुराने गावाला चौकून वेढलेले असल्याने गावातील ग्रामस्थामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
सोनाळा प्रकल्प हा वाशिम जिल्ह्यात सर्वात मोठा प्रकल्प असून आम्ही गावकरी या नात्यानं या सर्व प्रकल्पावर भिस्त दिली असता एकही कर्मचारी इथं आढळून आला नाही व तसेच या जे आताची जे पावसाची जे स्थिती पाहता प्रत्येक ठिकाणी कुठे बी पहा ढगफुटी परिस्थिती निर्माण झाली, असे पाऊस पडत आहे. तरी जर असा जर पाऊस जर पडला तर संपूर्ण गावाला धोका असून हे गाव जे आहे हे संरक्षण भिंतीच्या खालीच वसलेलं असून तरीही सदर इथं कर्मचाऱ्याचा इथून आपल्याला हलगर्जीपणा दिसून येत आहे. तरी यावर प्रशासकीय विभागाने जे संबंधित कर्मचारी